shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 31 डिसेंबर, वार मंगळवार आणि हा 2024 मधला शेवटचा दिवस आहे. उद्या बुधवारपासून 2025 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्ष 2025 सकारात्मक आणि आनंदी करण्यासाठी काही गोष्टी करणे खूप महत्त्वाचं आहे. नवीन वर्ष हे भाग्यशाली बनवण्यासाठी, घरात वर्षभर धन धान्य संपत्ती ही टिकून राहण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते आज संध्याकाळी करायचे आहेत. या 2024मध्ये ज्या काही वाईट गोष्टी आपल्यासोबत घडल्या तर त्या आपल्याला या वर्षातच सोडून द्यायच्या आहेत आणि नवीन गोष्टीने आपल्याला 2025मध्ये सुरुवात करायची आहे. आता बरेच जण 31 डिसेंबर हा जो दिवस आहे तर हा बाहेर जाऊन पार्टी करून साजरा करत असतात. या दिवशी अनेक जण नॉनव्हेज म्हणजे मांसाहारसुद्धा करत असतात आणि हा जो दिवस आहे तर हा साजरा करत असतात. परंतु 31 डिसेंबर हा जो दिवस आहे तर हा धार्मिकदृष्ट्या जर आपण साजरा केला, या दिवशी आपल्या घरामध्ये काही शुभ कामं जर आपण केले तर आपल्याला येणारं वर्ष हे आनंदाचं, सुखाचं जाईल. तसेच नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आपल्या आयुष्याचं सोनं होईल. तर अशा कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, असे कोणते प्रभावी उपाय आपल्याला आज 31 डिसेंबरला रात्री करायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, 2024मध्ये आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागले असेल किंवा या 2024मध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे आले असेल, घरामध्ये खूप वाद झाले असेल किंवा मनातल्या अनेक इच्छा अपूर्ण राहिलेल्या असेल तर आपल्या घरामध्ये काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या घरामध्ये वातावरण बिघडण्याचं काम जे आहे तर त्या करत असतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे देखील काम करतात. त्यामुळे आपल्याला आज 31 डिसेंबरला अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण या गोष्टी जर आपण घरात ठेवल्या तर कुटुंबातील सदस्यांना प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळ्यांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याआधीच तुम्हाला काही या वस्तू मी सांगणार आहेत तर त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल.
जर तुमच्या घरामध्ये खराब झालेली आणि जुनी एखादी पेंटिंग असेल, बऱ्याच काळापासून ती घरामध्ये पडून असेल तर ती तुम्हाला सर्वप्रथम घरातून बाहेर काढायची आहेत. ही वस्तू किंवा ही पेंटिंग जर आपल्या घरात असेल तर घरामध्ये वाद विवाद आणि क्लेश जे आहे तर ते होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये वाळलेली झाडं असेल, सुकलेली झाडं असेल तर ती सुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढायची आहेत. असं मानतात की अशा वनस्पती घरात नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तयार करत असतात, यामुळे आपल्याला अशा वनस्पती घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते चालू करून घ्यायचं आहे. घड्याळ जे आहे तर ती आपली वेळ ठरवत असते आणि जर घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर आपली प्रगतीसुद्धा थांबत असते, त्यामुळे ते दुरुस्त करून घ्या किंवा घरातून बाहेर काढा. त्याचबरोबर घरामध्ये तुटलेली फुटलेली भांडी असेल ती तुम्ही वापरत नसेल तर ती सुद्धा तुम्हाला घरातून बाहेर काढायची आहेत. घरामध्ये अशी तुटलेली भांडी असेल तर आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असते, त्या घरात आलेला पैसा हा कधीही टिकत नाही. तसेच घरामध्ये मृत व्यक्तीचे कपडे असेल किंवा फाटलेले कपडे असेल तर ते सुद्धा घरामध्ये ठेवू नका. असे कपडे घरात असेल तर नकारात्मकतेला कारणीभूत ठरतात, त्यामुळे असे कपडे सुद्धा तुम्हाला घरातून बाहेर काढायचे आहेत. त्याचबरोबर घरामध्ये जुन्या देवांच्या मूर्त्या असेल, काही खराब झालेल्या असेल, तुटलेल्या असेल, तडे गेलेले असेल तर अशा मूर्त्यासुद्धा घरामध्ये ठेवू नका. नवीन वर्षाच्या आधीच तुम्हाला या घरातून बाहेर काढायच्या आहेत आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला नवीन मूर्त्या ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर आज रात्री 12 वाजता हे 2024 वर्ष संपणार आहे आणि 2025 हे वर्ष सुरू होणार आहे. तर आज रात्री ठीक 12 वाजता तुम्हाला मी दोन उपाय सांगणार आहेत, तर ते दोन उपाय तुम्हाला न चुकता करायचे आहेत. तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती स्वामी सेवेने करायची आहे. तर आपल्याला रात्री ठीक 12 वाजता सर्वांनी आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून प्रसन्न वातावरण करायचं आहे. घरामध्ये सगळ्या लाईट ज्या आहेत तर ते तुम्हाला चालू करायचे आहेत. कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार हा ठेवू नका. आणि यानंतर तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth महाराज की जय, तुम्हाला हा जो जय जयकार आहे तर हा करायचा आहे आणि या नवीन वर्षाचं तुम्हाला स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी रात्री 12 वाजता श्री सुक्तमचं पठण करू शकता. एक वेळा केलं तरीही चालेल. तसेच तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करू शकता.
तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आज रात्री 12 वाजता म्हणजेच 11 वाजल्यापासून तुम्हाला सुरुवात करायची. स्वामीचरित्र सारा अमृत जे आहे तर ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. रात्री 11 वाजता सुरुवात केल्यानंतर ना रात्री 12 वाजेपर्यंत ते तुमचं वाचून होईल. तर ही सेवासुद्धा तुम्ही स्वामींची करू शकता. तर ह्या काही प्रभावी सेवा आहेत तर ह्या आपल्याला आज रात्री 12 वाजता अवश्य करायच्या आहेत. ज्या पण घरामध्ये ह्या सेवा केल्या जाईल त्या घरावर स्वामींचा आशीर्वाद हा नेहमी राहील. स्वामींच्या कृपेने त्या घरावर कधीही संकट अडथळे हे येणार नाहीत आणि आले तरी त्या संकटांना त्या अडचणींना सामोरे जाण्याची आपल्याला एक शक्ती जी आहे तर ती स्वामींकडून मिळत असते. त्याचबरोबर आज रात्री ठीक 12 वाजता आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा देखील लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर हरकत नाही, तुम्ही तेल देखील घालू शकता. आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या मुख्य दरवाजावरती अवश्य लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, दरिद्रता, त्याचबरोबर चांगल्या वाईट गोष्टी तिथून येत असतात. आणि जर रात्री ठीक 12 वाजता जर तिथे आपण दिवा लावला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. वर्षभर घरामध्ये धन धान्य संपत्ती ही आपल्याला कमी पडणार नाहीत. सर्व काही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरापासून दूर राहतील. त्याचबरोबर आज रात्री ठीक 12 वाजता तुम्हाला एक अजून उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा नारळ ठेवून तुम्हाला बांधायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जर असा नारळ जर तुम्ही नवीन वर्षामध्ये तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या घरामध्ये कधीही तुम्हाला पैशांची कमतरता ही भासणार नाही. तर हा देखील एक प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा, कारण नारळाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी मांसाहार हा तुम्ही करू नका. मांसाहार हा आपण वर्षामध्ये इतर दिवशी करतोच, परंतु या दिवशी जर आपण घरामध्ये गोडधोड पदार्थ बनवले आणि हेच जर देवांना नैवेद्य ठेवला, तसेच घरामध्ये आपण स्वामी सेवा जर केल्या तर ते आपल्यासाठी खूप चांगलं राहील. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.